Shivneri sugar chairman Sushant Shrimant Patil यांचा वाढदिवस सांगलीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवनेरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीसह राजकीय नेतेमंडळी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अथणी शुगरचे कुटुंब प्रमुख, संस्थापक, चेअरमन, माजी कॅबिनेट मंत्री, माजी आमदार श्रीमंत बाळासाहेब पाटील तात्या यांचे चिरंजीव, Shivneri sugar chairman, Shivneri cooperative credit सोसायटीचे चेअरमन, कृष्णा ॲग्रोचे चेअरमन आणि कृष्णा कोको ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे व्हाईस चेअरमन, युवा उद्योगपती माननीय सुशांत श्रीमंत पाटील यांचा जन्मदिवस त्यांच्या सांगलीतील निवासस्थानी साजरा करण्यात आला. सांगलीमध्ये त्यांच्या असलेले ऋणानुबंध, त्यामुळे मोठ्या संख्येने राजकीय नेतेमंडळी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला होता. यावेळी Shivneri cooperative credit society limited Sangli यांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अथनी शुगरचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर योगेश पाटील, अथनी शुगरचे executive director Shrinivas Patil, Shivneri cooperative credit society लिमिटेडचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब पाटील, संचालक सुहास पाटील, संचालक भास्कर पाटील, व्यवस्थापक जालिंदर आवळे, अथनी शुगरचे CA Bargale, Krishna मल्टीस्टेटचे सल्लागार सुमतीनाथ पाटील, सल्लागार कुमार अलगौरडर, काँग्रेस पदाधिकारी करीमभाई मेस्त्री, युवक काँग्रेसचे सलमान करीम मेस्त्री, अभिजित एडके, अथनी शुगरचे परचेस ऑफिसर विजय पाटील, फारुख पखाली, अस्लम मुजावर, अकाउंट विभागाचे शशिकांत लटके, संदेश लटके, क्लार्क अभिजित पाटील, अजित हवालदार, आरगचे लालासो देसाई, विमा सल्लागार विजय दळवी, उद्योजक सचिन पाटील, रुपेश कोळी, जयसिंग गुरख, दिलीप कदम, अमोल पाटील, संदीप बोरगांधकर, अनिल कोळी, बँक पतसंस्था स्टाफ, एस बँकेचे cluster head Sagar Farate, area manager Kunal Sargar, SVC बँकेचे मॅनेजर महादेव लगळे, ऑफिसर प्रसाद म्हैसाळकर, श्रीमंत मालोजीराजे बँकेचे manager Vijay Patil, officer Shrirang Patil, clerical Gaurav Kulkarni तसेच Shivneri cooperative credit society limited सांगलीचे हेड ऑफिस व शाखा सांगलीचे सर्व स्टाफ यांनी शुभेच्छा दिल्या.